घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऐश्वर्या आणि सारंगने चिटिंग केलेली असते आणि त्यांची ती चिटिंग जानकी आणि ऋषिकेशने पकडून दिलेली असते, सगळ्यांसमोर आणलेली असते आणि म्हणून मग त्यांचा तो गुण जानकी आणि ऋषिकेशला दिलेला असतो आणि त्याच्यामुळं मग ऐश्वर्या खूप चिडलेली असते. ऐश्वर्या तिच्या वडिलांना फोन करते आणि फोनवर म्हणते, त्या जानकीला मी बरोबर सरळ करते, माझ्याकडे असा एक प्लॅन आहे ना, ती जानकी पुढच्या फेऱ्या खेळू शकणार नाही. आणि सुमित्राने जानकीला फोन केलेला असतो. सुमित्रा रडत असते आणि जानकीला म्हणते, आपण बोलू शकतो का गं? त्यावर जानकी म्हणते, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तर दुसऱ्या दिवशी स्पर्धेची पुढची फेरी चालू असते आणि त्यावेळेला तिथं ऋषिकेश आणि जानकी आलेले नसतात. सगळेजण त्या दोघांची वाट बघत असतात, परंतु खूप वेळ होऊन सुद्धा ते दोघेजण येत नाहीत आणि म्हणून मग ऐश्वर्या म्हणते, ते दोघेजण आलेले नाही आहेत आणि रूलनुसार त्यांना आता आपण डिस्क्वालिफाय करायला हवं. इतक्यात तिथं ऋषिकेश आणि जानकी येतात. थांबा म्हणून ऋषिकेश खूप जोराने ओरडतो. तर त्यावेळेला स्पर्धेचा अँकर ऋषिकेश आणि जानकीला सांगतो की नाही, तुम्हाला आता या स्पर्धेतून डिस्क्वालिफाय करण्यात आलेलं आहे. मग आता जानकी पुढे काय करेल हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल, पण त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.